दिन कार्यक्रम आहे, महिलांनीच तो पुढे न्यावा, परंतु महिलांची इच्छा असते का ज्या भावामुळं, ज्या व्यक्तीमुळं आम्ही या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत आहोत, क्षणिक का होईना परंतु दादाचा सहवास या कार्यक्रमात असणं जरुरी आहे. त्याकरिता महेशदादा तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत. प्रतिवर्षी आपल्या महेशदादांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो. न चुकता गेली पंधरा ते वीस वर्ष सातत्याने आठ मार्च महिला दिन हा आपल्या कार्यालयात साजरा केला जातो. प्रतिवर्षी कल्याण पूर्व शहरामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या महिला आपल्या संसाराचा गाडा वाहण्याकरता, आपल्या मुलाबाळांचं पालनपोषण करण्याकरता घरातून बाहेर निघून नोकरी व्यवसाय करतात, घरकाम करतात, स्वच्छता दूत आहेत. हल्ली पुरुषांना मागं सोडून महिलाही रिक्षा चालवायला लागलेल्या आहेत. त्या महिलाही घरकाम करण्याकरता, मुलांचं संगोपन करण्याकरता रिक्षा चालक अशा विशिष्ट क्षेत्रातल्या सर्व अशा महिला, या महिलांचा प्रतिवर्षी आपण इथे सत्कार करत असतो. आजचा दिवस हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु महिला दिन हा आठ मार्च हा एक आठवण म्हणून साजरा केला जातो, परंतु प्रत्येक दिवसाची सुरुवात प्रत्येक घरात, प्रत्येक दुकानात, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये महिलेच्या हातूनच होत असते. त्यामुळे प्रतिदिन हा महिला दिन असतो. आजच्या युगामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, अनेक महिला होऊन गेल्या ज्यांच्या आपण पुण्यतिथ्या, जयंत्या साजरा करतो. क्रांतीज्योती ज्योतिबाई फुले ज्या महिलेचा आदर्श आपण शिक्षण क्षेत्रामध्ये घेतो, जिने ज्या महिलेने पहिली शाळा काढली आणि महिलांना घराच्या बाहेर निघून शिक्षणाचं एक शस्त्र त्यांच्या हातात दिलं, अशा अनेक महिला मागच्या ज्या काही समजा एक पन्नास शंभर वर्षाच्या पिढ्यांमध्ये घडून गेलेल्या आहेत. माझ्या आजचे महिला दिनी मी आपल्या सर्वांचा एक भाऊ म्हणून, महेशदादाचा कार्यकर्ता म्हणजे खंत येते आपल्याला सांगावीशी वाटते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक दिवस हा महिलाचा दिवस असतो. महिलाशिवाय सर्व पुरुष अधुरे आहेत, मुलं बाळं अधुरे आहेत, एका बायकोचा नवरा अधुरा आहे. महिला जिथे नाही तिथे सर्व अधुरे पण आहे. परंतु एक खंत अशी आहे, आज आपण पुराण्या जमान्याच्या पिढ्यांमधले आदर्श महिलांचे आपण सोहळे साजरे करतो, परंतु जर तुम्ही जर बारकाईने बघितलं असाल, पूर्वीच्या इतिहासामध्ये पण प्रथम डॉक्टर, प्रथम वकील अशा काही क्षेत्रातल्या कल्याणमधल्या महिला घडून गेलेल्या आहेत. परंतु मागच्या पंधरा वीस वर्षाच्या काळात जर तुम्ही बघितलं असेल तर एकही कल्याणमध्ये अशी उल्लेखनीय अशी जिची दखल घेतली जाईल अशी महिला, असं त्या महिलांच्या मागे दादा आपल्यासारखा खंबीर नेतृत्व उभं राहावं आणि कल्याण पूर्वमध्ये.
या ठिकाणी आज मातोश्री गुंजाई फाऊंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या कार्यालयातून मोठ्या प्रमाणात नारी शक्तीचा या ठिकाणी जागर करतोय आपण. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. मला वाटतं की महिलेचा सन्मान हा झालाच पाहिजे. त्याचं कारण असं की मला वाटतं आज पृथ्वी तलावरती सुद्धा जे काही प्राणी, मनुष्य, पशु जे काय आहे हे नर आणि मादी, जसं पती आणि पत्नी, तसं त्या मादीच्या रूपानेच घडलेलं आहे आणि या पत्नीच्या रूपाने घडलेलं आहे. त्यामुळे महिलांचा नेहमी सन्मान झाला पाहिजे, कारण की हे स्वरूपच जगाचं आपल्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपण जर बघितलं तीनशे चारशे वर्षापूर्वी माता जिजाऊने शिवाजी महाराजांना जन्म दिला आणि स्वराज्य घडवलं. काळ बदलला, सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा काढली आणि महिलांना खऱ्या अर्थाने शिक्षणाची वाटचाल देणारी सावित्रीबाई फुले. आपण जीवनामध्ये जर अनेक लोक बघितल्या, महिलांची मजल ही देशाला चालना देण्यापर्यंत राहिलेली आहे. आज सिंधुताई सकपाळ आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आज बारा तेरा वर्षाची एक मुलगी, तिचं लग्न होतं, तिची अतिशय विटंबना होते, तिच्यावरती अत्याचार होतात, त्याच्यातून ती महिला उभी राहते आणि अनाथालय खोलते आणि तिथून महिलांना I S, M P S, U P S अशा परीक्षा देऊन त्यांना मोठं ऑफिसर बनवते, काय कलेक्टर झाले, वकील झाले. हे आपल्यासमोर एक जिथं जागतं उदाहरण आहे एका महिलेचं. आज आपण जर बघितलं तर आपल्या क्रिकेट टीममध्ये स्मृतीसारखी एक कॅप्टन जी चांगलं खेळ खेळते महिला क्रिकेटमध्ये, आपल्या उल्हासनगरमध्ये फुटबॉल प्लेअर म्हणून पायल म्हणून आहे. म्हणजे आपल्या अवतीभोवती सुद्धा आपण काही ना काही महिलांच्या माध्यमातून एक आदर्श घडवतोय. आज निर्मलाताईंनी केक शिकवण्यासाठी या ठिकाणी क्लासेस उपलब्ध केले, रिक्षा शिकवायला जात आहेत. मला वाटतं की महिला काहीही करू शकते, महालक्ष्मीचं रूपही धरू शकते आणि संकट समयी कालिका मातेचं रूप सुद्धा धरू शकते. आज आपल्यातल्या अनेक महिला आहेत, काही पूर्वी आपण बघितलं असेल विधवा झाल्यानंतर ते घराच्या बाहेरच पडत नव्हते.
आज सुद्धा ती परिस्थिती काही ठिकाणी आपल्याला जाणवते. अनेकांचे पती गेल्यानंतर ते त्यांना असं वाटतं की आमचं समाजामध्ये स्थानच नाही, पण या ठिकाणी स्थान निर्माण करून देणारे आमच्या सोन्य काकू सारखे आहेत, शिंदेताई सारखे आहेत, ठाकूरताई सारखे आहेत. या महिला तुम्ही सर खरं आदर्श आहात ठाकूरताई, की आज तुम्ही घरात न राहता आमच्या केने मावशी आहेत, म्हणजे अनेक आहेत की आपण आपण जीवन जगलं पाहिजे. आपल्या आपलं जे जीवन आहे ते आपल्याला स्वातंत्र्य जे आहे ते आपण जगलं पाहिजे. स्वतःला कोंडीस न धरता भीती खातीर, मला वाटतं लाजे खातीर या सगळ्या गोष्टी आपण विसरायला हवेत. प्रशांत बोटेने सांगितलं की आपण संस्कार द्यायला हवेत. मला वाटतं मुळात आपण महिला अनेक त्याग करतोय, कष्ट करतोय. स्वतःचं मन मारणारी जर कोण असेल तो एक महिला आहे. मी माझ्या आईवरनं तुम्हाला उदाहरण देतो की आम्ही माझ्या डोळ्यासमोर बघितलंय अनेक वेळा स्वतःचं मन मारायचं आणि मुलांना बघायचं, आपल्या नवऱ्याला बघायचं, म्हणजे आपल्या जीवनामध्ये सतत संघर्ष. आपलं दुःख कोणाला सांगता पण येत नाही, हसू होईल कशाला सांगू मी तिला, ही वस्तुस्थिती आहे. माझ्या पोरीला तर मी सांगू शकत नाही की बाबा माहेरी ती सासरवाडीमध्ये ती ऑलरेडी दुःखी आहे, तिला मी माझं दुःख काय सांगू. बऱ्याच महिला तुमच्यातल्या अशा आहेत की हसून घालवतात, त्यांचं दुःख असं दडपून ठेवतात, हसून घालवतात. हे आहेत आपल्या माझ्या आसपासच्या पण महिला मी बघतो. एवढा मोठा त्याग की कोणाशी तुम्ही संवाद सुद्धा साधत नाही. नाही मी मला म्हणजे ताड मनाने सांगतो, मी एकदम खुश आहे, मी एकदम माझ्या घरामध्ये मी राणी, माझ्याशी पत्ता हलत नाही पानाचा, पण कुठेतरी कोंडलेले असते, दुबकलेले असते, लोकांजवळ फक्त सांगायचं काम करतायत बस की नाही माझं खूप चांगलं चाललंय. आता अनेक महिला, मी दरवर्षी माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त मी धुणं भांडी करणाऱ्या महिलांचा सन्मान करतो. या ठिकाणी सुशीलाताई माळी आहेत, आमच्या वाजेताई आहेत, या सगळ्या हमारे शायना ताई आहे, म्हणजे अनेक महिला आहेत आपल्या इथे, वेळमकर आहेत, सगळ्यांची नावं घेता येत नाही, शुभांगी इकडे आपल्या दाखिनकरच्या सगळ्या महिला आहेत. आपण बघतोय, आम्ही जेव्हा त्या महिलांच्या बाबतीत जेव्हा बघतो की अनेक त्यांच्यावरती घर पहिल्यांदा घराची साफसफाई करायची, नंतर दुसऱ्याच्या दारात जाऊन जा साफसफाई करायची, मग तिकडनं काय मिळालं थोडंसं काहीतरी भात साखर मिळाली की आपल्या घरा घरच्यांचं पोट भरायचं. एवढी महागाई आणि त्याच्यामध्ये एवढं कष्ट हे पुरुष नाही करू शकत. म्हणजे तुमचं जे, म्हणून मी काल सांगितलं यांना परवा दिवशी, अरे बाबा त्या महिलांचा सन्मान झाला पाहिजे, ज्या कष्टाळू आहेत, ज्या नेहमी धक्काधक्कीच्या जीवनामध्ये ठेस लागतात तरी सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू नाही आणत, अशा महिलांचा सन्मान झाला पाहिजे. त्या लोकांना जर आज समाजामध्ये मान सन्मान नाही मिळाला, घरात नाही मिळाला ते मान सन्मान, तर आज किमान आपल्या सारख्या कार्यालयात तरी मान सन्मान मिळाला तरी ते खुश होतील की बाबा चला जग जिंकलं.
नाईन्टी नाईन पर्सेंट मी तुम्हाला सांगतो, इथे बसलेल्या महिलांना घरातल्यांना मान सन्मान मिळत नाही, त्यांचं त्यांना जगता येत नाही. आज जर त्यांनी जर कोणता सिरियल बघायला घेतली की त्यांचा पोरगा येऊन चॅनल बदली करतो, ते आपलं मन मारतात. सगळ्या गोष्टी आज तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण की हे फॅक्ट आहे, याची जाणीव आम्हाला सगळ्या लोकांना आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज आपल्याला ह्या कार्यालयामधून अनेक गोष्टी आपण उपलब्ध करून देतो. रिक्षा शिकायचं असेल, आपण केक शॉप, केकचं प्रशिक्षण असेल, अनेक अजून प्रशिक्षण आपण आणतोय. माझा मानस होता की इलेक्शन नंतर आपल्याला इकडे एक हॉल महिलांना मिळाला पाहिजे, त्या सगळ्या महिला तिकडे कोणी पापड लाटले पाहिजे, कोणी बा लहान मुलांना शिकवलं पाहिजे, कोणी, अ, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून काही ना काही त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. कारण की आज घर चालवणं म-, मला वाटत नाही की पंधराशे रुपये ते काय भेटतात त्यात घर चालतंय, एका दिवसात संपतात ते पैसे. आज, आज अनेक महिला इथं बसले की त्यांच्या जवळ जर हजार रुपये असतील, नवऱ्याने मागितले की ते पटकन दिल्याशिवाय थांबत नाही, मुलांनी मागितले तर ते आपल्या स्वतःच सगळ्या गोष्टीत मन मारतात ना, नवीन साडी घेत ना स्वतःसाठी चोळी घेत ना पैजण घेत, अनेक गोष्टी वाटते हव्या हव्याशी मला हे हवंय हवंय, पण नाही. या सगळ्या व्यथा अनेक याच्या पुस्तकामधून वाचल्यानंतर कळतात, या अनेक यूट्यूब चॅनलवरती पाहिल्यानंतर मिळतात. मी परवा दिवशी एकांतात बसलो होतो, असंच वाचत होतो, तर, अ, अ, प्रगती शिंदे म्हणून एक वैद्यकीय डॉक्टर आहेत मुंबईच्या, त्यांचे हे शब्द होते की महिलांनी किती अजून अत्याचार तिच्यावरती बाहेर होतात ते वेगळे, अत्याचार त्यांच्यावरती बाहेर होतात, कधी बसमध्ये होतात, कधी रेल्वे प्लॅटफॉर्मवर होतात, कधी ब्लॅकमेलिंगमध्ये होतात, कधी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ते अत्याचार वेगळे आहेत, त्या, ते तर भयानक आहेतच, पण त्यांच्या मनातले अंतर्मनातले जे अत्याचार आहेत ते कोणी दूर करायचे, सहनशक्ती ती कोणी आणून द्यायची. बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टी होतात. मला वाटतं की आपण शंभर टक्के ठाकूरताई आपण यावेळी सक्सेस नसेल झालो, तशा महिला आपण खेचून नसेल आणल्या, पण पुढच्या वर्षीपासून तशा महिला, प्रत्येक महिला आपल्या इथे या कार्यालयामध्ये आल्या पाहिजे, त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी आपण इकडनं सोडवल्याच पाहिजे. मग आपल्याला या ठिकाणून सोडवल्याच पाहिजे. ह्या ज्या महिला आहेत त्यांच्यावरती कोणावरती उपासमारी नाही आली पाहिजे, हे माझ्या मातोश्री गुंजाई फाऊंडेशनच्या माध्यमातून झालं पाहिजे. तर माझ्या, माझ्या आईला खरी आ-, आदर, आदरांजली माझ्याकडनं असेल, माझ्या आईसाठी आदरांजली असेल की आपण जर अशा महिलांना जर आपण हे मदत केली तर नक्कीच आपला कुठेतरी या समाजामध्ये आपण कुठेतरी समाजकार्य करतोय असं उद्भवेल. मी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. मी खरं तर येणार नव्हतो, मी बोललो आता महिला आहेत सगळ्या महिलांच्या मध्ये एका पुरुषाचं काय काम, पण आपल्या महिला आल्या, मला बोलतात आता तुम्ही आलेच पाहिजे. प्रशांत मोठे बोलला अरे बाबा तू आला पाहिजे, तू पण त्यांचा भाऊच आहे.
मला असं पुढच्या वर्षी आपल्याला हा कार्यक्रम ज्या कोणी क्षेत्रामधल्या महिला असतील त्यांना या हा कार्यक्रम आपण एखाद्या मैदानात घेऊ, त्यांना तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी मनोरंजन देऊ, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम करू. एवढंच या ठिकाणी मला वाटतं आपल्या एक तुम्ही बाकीकडच्या इकडच्या पण सगळ्या महिला आहेत, आपल्या सगळ्या वार्डातल्या.
सबको रुला दिया आपने, सबको रुला दिया दादा आपने.
अरे हा पैसा बोला मग मुझे रोना आ जाएगा. मला तुम्हाला खरं सांगू का, मी माझ्यावरती गोळीबार झाला, सहा गोळ्या लागल्या, मला अजिबात मा तुम्ही त्या व्हिडिओ सगळ्या बघा, माझ्या डोळ्यामध्ये तुम्हाला अश्रू येणार नाही, दिसणार नाही एकही अश्रू. पण जेव्हा माझ्या महिला जेव्हा रडत होत्या ते पाहिल्यानंतर अश्रू आले. म्हणजे हा जो जिव्हाळ्याचं नातं आहे, आपलं सगळ्यांचं प्रेम आहे, हे मला वाटतं की भूतो ना भविष्यामध्ये मी कधी विसरणार नाही. आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूजा पूजा पूजा, ज्योती, श्रद्धा पवार.
बघा, एका महिलेचा सत्कार होतोय आणि महिला करता टाळ्या पडत नाही.
मेरे भाई के लिए जोरदार, अल्लाह उनको बहुत लंबी उम्र दे और उनको न्याय मिले और तरक्की दे. तो महिला दिवस है तो सबको महिलाओं को महिला दिवस की बहुत बहुत शुभेच्छा. वैसे तो महिला किसी भी फील्ड में कम नहीं है, सभी को मालूम, कोई सी भी फील्ड ले लो, रिक्शा चलाने से लेके प्लेन चलाने तक कम नहीं है, और घर काम करने से लेके बाहर काम करने तक वहाँ भी कम नहीं है. तो महिला किसी भी फील्ड में कम नहीं है. जो यहाँ बैठी वो भी सम्मानीय है, जो वहाँ बैठी वो और ज़्यादा सम्मानीय महिला है. तो सभी के लिए ताली होनी चाहिए. और आज नहीं, हमारे तो तीन सौ पैंसठ दिन अपना ही रहता है. ये नहीं सोचने का आज है, ये बोलने का हमारे तीन सौ पैंसठ दिन है सब. तो मेरी मम्मी की लिखी कविता जरूर बोलूंगी. मैं हमेशा मम्मी को याद करती. मेरी मम्मी तो अभी इस दुनिया में नहीं रही, लेकिन सॉरी हाँ सॉरी सॉरी मेरे पास है, चलो मान लो, सॉरी. तो मेरी मम्मी बहुत अच्छी कविता, सॉरी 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 सॉरी, बहुत अच्छी शायरा थी और शिवसेना में कार्यरत थी. ज़्यादा पढ़ी लिखी नहीं थी, लेकिन उर्दू मीडियम से पढ़ी थी. और मेरे पापा वो ज़माने में इंग्लिश मीडियम में पढ़े थे और मम्मी पढ़ी लिखी नहीं थी, लेकिन बहुत एक्टिव थी बोलने में और शिवसेना में थी. और पापा, हम लोग चार बहनें थे, पापा ने हम लोग को बहुत मतलब उनका था कि हमारी लड़कियां पढ़ना चाहिए.
दीदी, आप रोज
हाँ, सॉरी सॉरी.
आप कंट्रोल करो.
हाँ,
आज खुशी की दिन है, आज.
मैं ज़्यादा नहीं दो मिनट में कोई से भी टॉपिक पे बोल लेती थी, पढ़ी नहीं. और हम लोग को चारों बहनों को पढ़ाया. मेरी छोटी बहन सहारा न्यूज चैनल में, मैं बहुत साल इन लोगों को मालूम है, लोकल चैनल पर रही. फिर अभी शिवसेना ज्वाइन कर लिया. बड़ी बहन बी एड करके टीचर है, सबसे छोटी सहारा पे है, मनोज जी को मालूम है, उनके बच्चों को नर्सरी में पढ़ाया. और एक बहन ब्यूटिशियन है. तो मतलब नहीं पढ़ी लिखी थी, लेकिन हम लोग को पापा को था कि हमारी लड़कियां बेटे से कम नहीं होना चाहिए. तो हम सब बहनों को यही कहना कि अपनी लड़कियों को बहुत पढ़ाओ, इतना जितना उनकी मर्जी पढ़ाओ, उनके पैरों पे, मतलब किसी के ए, सामने उनको अपने फील ना हो कि छोटे हैं. तो मैं मम्मी को याद करके मम्मी की लिखी जरूर महिलाओं पे दो लाइन बोलूंगी कि इस दुनिया की शान है नारी, इस दुनिया की शान है नारी, शक्ति का अवतार है नारी, शक्ति का अवतार है नारी, हर गा हर आंगन की मुस्कान है नारी, हर आंगन की मुस्कान है नारी, ईश्वर का सम्मान है नारी, ईश्वर का सम्मान है नारी, शक्ति का भंडार है नारी, शक्ति का भंडार है नारी, धैर्य का धैर्य का प्रमाण है नारी. सबसे ज्यादा धैर्य अपन नहीं है और किसी में नहीं हो सकता, तो धैर्य का प्रमाण है नारी. और सरस्वती का स्वरूप है नारी, सरस्वती का स्वरूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी, हम सबकी शान है नारी, शक्ति का भंडार है नारी. कभी काली कभी दुर्गा, कभी काली कभी दुर्गा के समान है नारी, जीवन की अभिलाषा है नारी, शक्ति का भंडार है नारी, इस दुनिया की शान है नारी. मेरी मम्मी हमेशा महिलाओं पे बहुत बोलती थी, उनको बहुत शौक था कि महिलाओं के लिए कुछ करें. तो बोलती थी कि महिलाएं किसी फील्ड में कम नहीं रहेंगी. हम चारों बहनों को उन्होंने अपने पैरों पे खड़ा किया. तो मेरे पापा बोलते थे कि हमारी चार बेटियां लेकिन किसी बेटे से कम नहीं है. लेकिन मम्मी को एक अरमान था कि एक बेटा होना चाहिए. पहले के ज़माने में बेटा नहीं हो तो बहुत ये करते थे, लेकिन हमारे पापा को कभी नहीं कहते थे. पापा बोलते थे नहीं हमारी चार बेटी है ना, वो बेटे के समान है, तुम क्यों ऐसा बोलती हो? बोलती हमें कंधा कौन देगा? तो तो बाद में लास्ट आदमी बोलती थी नहीं मेरी बेटियों ने कंधा दिया लास्ट तक, उनको भगवान जन्नत नसीब कर, अल्लाह नसीब. भारत देश की नारी है, किसी नारी से कम नहीं है. हम भारत देश की नारी, हमारी शक्ति हमारी भक्ति जाने दुनिया सारी, हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी. कोख से हमने जन्मे हैं वीर शिवाजी जैसे, और आंचल में हमने पाले हैं वीर भगत सिंह जैसे. हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी. हमें काली हमें दुर्गा, हमें काली हमें दुर्गा, हमें लक्ष्मी प्यारी, हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी. अपने देश की खातिर, अपने देश की खातिर हमने अंग्रेजों को ललकारा, झांसी लक्ष्मीबाई, हमने अंग्रेजों को ललकारा और अपनी लाज की खातिर हमने अग्नि को स्वीकारा. हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी, हमारी शक्ति हमारी भक्ति जाने दुनिया सारी, हम भारत देश की नारी, हम भारत देश की नारी. और महेश दादा का मैं बहुत बहुत शुक्रिया करूँगी. वैसे तो वो अपनी माँ का सम्मान करती थी, सभी नारियों का बहुत आदर सम्मान करते और हम लोग को इतना अच्छा प्लेटफॉर्म दिया. ये सब महिला बेटी कुमावत मैडम, मालिनी मैडम, वो तो हमेशा मुझे बोलती तुम ही बोलो हमेशा. सीमा सोनवणे मैडम बोलती नहीं है, मुस्कुराती बहुत अच्छा है, लेकिन वैसे बोलती है बहुत अच्छा.
पौर्णिमा गायकवाड, दर्शना, दर्शना सरनेम नाहीये, दर्शना. अनिता गायकवाड, अनिता गायकवाड हात वरती करा.